नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला पीठ मळण्यापासून अगदी मऊसूत चपाती कशी तयार करायची आणि काही मैत्रिणींना माझ्या घाई गडबड असते सकाळी, काही काय सर्वांनाच घाई गडबड असते, त्यावेळी घडीची चपाती किंवा उंडा करून चपाती जमत नाही. मग अशा वेळी फक्त गोळे तयार करायचे आणि पटापट चपात्या तयार करायच्या. कशा तयार करायच्या? अगदी मऊसूत 24 तासाच्या वर तुमच्या चपात्या अगदी मऊसूत राहतील अशा चपात्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. मऊसूत चपात्या बनवण्यासाठी पीठ कसं मळायचं ते पहिल्यांदा बघून घेऊया आपण. 4 जणांसाठी मी चपात्या बनवते. तुम्ही घरघंटीवर पीठ दळत असाल तर झिरोची जाळी लावून मग पीठ दळायचं, याने खूप छान बारीक पीठ दळले जातं. आणि बाहेर देत असाल तर त्याला सांगून द्यायचं त्या भैयाला की छान पीठ बारीकच दळ, याने पीठ गाळावं पण नाही लागत. आणि तुम्ही गाळून घेत असाल तर अतिशय चांगलं. चवीनुसार मीठ टाकल्याने मुलं नुसती चपाती पण खाऊ शकतात तूप वगैरे लावून. इथं घेतलंय मी अर्धा चमचा गाईचं शुद्ध गाईचं तूप घेतलंय, गावरानी तूप. आपल्याला पीठ मळताना तूप टाकायचं आहे, तेल टाकायची गरज नाही आहे, तूप टाका, याने डायजेशन पण चांगलं राहतं आणि चपात्या पण 24 तासाच्या वर पण चांगल्या मऊसूत राहतात. तुमच्या चपात्या संपोस्तोवर अगदी मऊ, अगदी ओठाने सुद्धा तोडता येईल अशा चपात्या तुमच्या राहतील. तूप सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे. पिठाला तूप चोळल्यानंतर थोडंसं चोळलं तरीही चालेल, अगदी आपण काय शंकरपाळे वगैरे करत नाही आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घेतलेलं आहे मी हांड्यातलं, त्याने आपल्याला छानसा गोळा मऊसूत गोळा मळून घ्यायचा आहे. बघा पीठ छान मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ह्या बोटांनी आपण अशी पिठाचा मसाज करायचा आहे चांगला, म्हणजे याने चपाती खूप छान होते. आपण जे चमचाभर अर्धा चमचा तूप टाकतो त्यामुळे पीठ अजिबात चिटकत नाही परातीला वगैरे. पीठ छान मळून घेतले. बायका जेव्हा आपण महिला पीठ मळतो शेवटच्या वेळेस दोन्ही हाताचे आपले बोटं पिठावर उमटले पाहिजे, खूप शुभ असतं, नक्की करून बघत जा. शेवटी शेवटी जेव्हा आपण एका हाताने कणिक मळतो आपल्याला काही वेळा वाटतं आपले दोन्ही हात नको भिजवायच्या वेळेस खराब व्हायला, पण शेवटी असे बोटं तरी आपल्या पिठाच्या कणकेवर दाबून द्यायचे, ते खूप शुभ असतं आपल्या घरासाठी. पिठाला मी तेल तूप अजिबात लावलं नाही, पण तुम्हाला वाटत असेल तेल लावलं आहे, थोडंसं तुपाचा हात लावते मी. आणि छान पीठ आपल्याला आता पीठ मुरण्यासाठी एक 10 मिनटं जरी तुम्ही ठेवून दिलं अशा पद्धतीने पीठ मळून तरी तुमची चपाती इतकी छान होईल. काही वेळा महिलांना सकाळी खूप घाई गडबड असते, घडी किंवा उंडे करायला वेळसुद्धा नसतो. अशा पद्धतीने पीठ मळून फक्त गोळे तयार करून झटपट झटपट तुम्ही पटापट पोळ्या लाटल्या आणि चपात्या लाटल्या आणि करून निघून जरी गेल्या, ऑफिसला वगैरे जात असाल किंवा काही काम असेल तुम्हाला, तरी चालतं. तुमच्या चपात्या अजिबात कडक होणार नाही, मऊसूत राहतात 24 तासाच्या वर. पीठ आपलं छान मळले गेलं आहे. आता एक 10-15 मिनटं थांबून जाऊया. 10-15 मिनटं झालेले, बघू शकता आपली कणिक छान मुरून गेलेली आहे. तुम्ही रात्रीची कणिक जरी भिजवून ठेवत असाल तरी त्याला थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि कणिक छान मळून घ्यायची, थोडंसं पीठ लावून, मग तुमच्या पोळ्या काळपट पण पडणार नाही. काहींना घाई गडबडीत रात्री पण कणिक मळून ठेवतात, मग थोडासा तेलाच्या ऐवजी गावरानी तुपाचा वगैरे हात लावायचा आणि अशी छान कणिक मळून घ्यायची, थोडंसं पीठ लावून, म्हणजे कणिक छान होऊन जाते आणि पोळ्या छान पांढऱ्या शुभ्र होतात. बघा आपली कणिक किती छान झालेली आहे. आजचा व्हिडिओ खास मी महिलांसाठी टाकलेला आहे, ज्या महिला कामाला जातात, घाई गडबडीत असतात, उंडे करायला सुद्धा ज्यांना वेळ नसतो, घडीची पोळी करायला, चपाती करायला वेळ नसतो, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. फक्त असं पीठ मळून घेतलं की पटापट असे गोळे तयार करायचे फक्त पिठाचे आणि पटापट आपण चपात्या लाटायच्या आहे. बघू शकता असे गोळे तयार करायचे, तुमची एकूण एक चपाती फुगणारे 100% सांगते मी. बघा अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतले, तुमच्या चपात्या खूप छान होतील. काही वेळा काही गडबडीत आपल्याला उंडे किंवा घडीची चपाती नाही जमत, वेळ असेल तर घडीची चपाती आवश्यक करायची, छान होते ती पण चपाती. पण वेळ नसेल तर असे गोळे तयार करून पटापट पोळ्या केल्या, चपात्या केल्या तरी छानच होतात. ते संपूर्ण गोळे तयार करून झालेले. आता आपण चपाती करायला सुरुवात करूया. इथं चपातीसाठी मी पोळपाट लाटणं घेतलेले. पोळपाटाखाली एक कपडा ठेवून दिलाय. घाई गडबड असते आपल्याला, पीठ वगैरे साफसूफ करायला वेळ नसतो, असा कपडा ठेवून दिला, त्यावर जे पीठ पडणार आहे आपण चपाती लाटताना ते त्यावर पडेल. हे झटकून घेतलं की आपला ओटा एकदम स्वच्छ राहतो. चपाती लाटून घेऊया. चपातीमध्ये जास्त लाटायची नाही, आजूबाजू लाटली की मस्त फुगते चपाती. चपाती छान लाटून घेतली, आता आपण शेकूया. तवा छान गरम झालाय. बघा एक बाजू छान शेकून घ्यायची, मग आपली चपाती छान टम्म फुगते. तुम्ही तेल तूप काही लावत असाल लावू शकता. बघा चपाती बघू शकता तुम्ही, आपण काही उंडा केला नाही की घडी केलेली नाही, फक्त गोळा लाटलाय मी आणि छान टम्म फुगली आहे चपाती आपली. दोन्ही बाजूनी तेल तूप तुम्हाला जे लावायचं ते लावू शकता तुम्ही. तुमची चपाती इतकी छान होईल, पुडाची चपाती किंवा घडीची चपाती सुद्धा अशी होणार नाही. अगदी 2 दिवस सुद्धा तुमची चपाती मऊसूत राहील. पुन्हा दुसरी चपाती लाटून दाखवते तुम्हाला. फक्त गोळा घेतलाय, तुम्ही बघू शकता मी काही घडी केली नाही किंवा उंडा केलेला नाहीये, फक्त गोळा घेऊन पीठ लावून लाटते. फक्त मध्ये खूप लाटायचं नाही आपल्याला, आजूबाजू चपाती लाटत जायची. बघा चपाती छान पुन्हा लाटून घेतलेली.
चपाती बघू शकता, फक्त गोळा करून अशी चपाती होत असेल तर कशाला आपण उंडे वगैरे एवढा वेळ घालवायचा. वेळ असेल तर करू शकता, पण वेळ नसेल तर अशा पद्धतीने चपात्या नक्की तयार करून बघा. मी जेवढ्या चपात्या लाटते तेवढ्या आपल्या छान टम्म फुगताय. बघू शकता किती लुसलुशीत चपात्या झाल्या आहे, तुम्हाला दिसतच असेल. बघा किती छान आपली चपाती झालेली आहे. पापुद्रा एक एक पापुद्रा मोकळा होईल तुमच्या चपातीचा. अशी आपली चपाती झाली आहे, बघू शकता. आपण जशी घडीची चपाती बनवतो तशाच प्रकारे ही चपातीसुद्धा तशीच बनते, फक्त गोळे तयार करून. बघा आपल्या सर्व चपात्या किती छान मऊसूत झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. अगदी हातात घेतलं तरी पण आपल्या चपात्या जशान तशा आहे, बघू शकता. काही गडबडी तुम्हाला वेळ नसेल घडी किंवा उंडा वगैरे करायची, अशा पद्धतीने चपात्या तुम्ही केल्या अगदी 10-15 मिनिटात होऊन जातील. पीठ जर मळालेलं असेल तुमचं, मळून ठेवलेलं असेल तर अगदी झटपट तुमच्या चपात्या तयार होतात. आणि ह्या चपात्या 2-2 दिवससुद्धा अजिबात कडक होत नाही, इतक्या मऊ आणि इतक्या हे राहतात. बघू शकता तुम्ही, माझ्या हातात चपाती दिसत असेल तुम्हाला, किती अगदी मऊसूत चपाती आहे. आज मी तुम्हाला झटपट गोळे तयार करून, फक्त पिठाचे गोळे तयार करून चपाती मऊसूत कशी तयार करायची आणि एकूण एक चपाती कशी फुगणार, सगळ्या टिप्ससह मी पीठ मळण्यापासून संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. आपल्या LeenasRecipe Marathiला नक्की नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.